तानाजी मालुसरांना म्हणाले राजे, तानाजी जाऊ नका, थांबा. नाही राज, एक वेळ माझ्या पोराचं लगीन नाही झालं तरी चालेल, पण राज सिंहगडाला मात्र मी एकदा वेढा मारून सिंहगड तुमच्या पायात आणून ठेवल्याशिवाय राहणार नाही. अनेकांनी समर्पण केलं या मातीसाठी. कधी प्रश्न पडलाय, कधी पडलाय का हो की यांच्या बायका पोरांना काय वाटलं असेल मनातल्या मनात? आज आपलं पोरग 2 दिवस नाही दिसलं तर आपलं चैन बैल होतं मन. अहो, ज्या माणसांनी, ज्या लोकांनी त्या काळात आपली पोरं अशी मातीसाठी कुर्बान केली हो. तानाजी मालुसरे चालले, शिवाकाशीत चालला, त्याच्या बायकोला काय वाटलं असेल घरात, लेकाला काय वाटलं असेल? जाताना आपला बाप शेवटचा बघायचा आहे वाटलं असेल तानाजी मालुसरेंच्या पोराला. बाप परत येईल का नाही माहिती नाही, वाटलं असेल. पण या माणसाने दगडावर, स्वतःच्या काळजावरती दगड ठेवला आणि या हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पाहावं यासाठी या माणसांनी स्वतःच्या बापाला, स्वतःच्या लेकाला अनेक लोकांनी.